अब्दुल लाट ग्रामपंचायत वाहनांचा निवारा शेड झाला आवारा. निवारा शेडमध्ये वाहने लावण्याऐवजी ग्रामपंचायत समोर. अब्दुल लाट ग्रामपंचायतीने पंचायतीकडे असणाऱ्या वाहनांसाठी वाहन निवारा शेड बांधला आहे. या ठिकाणी वाहने लावण्याऐवजी सर्व वाहने ग्रामपंचायत समोर असणाऱ्या आवारामध्ये लावत असल्याने वाहन निवारा शेड आवारा झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
ग्रामपंचायतकडे असणाऱ्या घंटागाडी, टँकर, ट्रेलर, महिला टँकर, रुग्णवाहिका इत्यादी वाहने लावण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामपंचायतच्या मागे असणाऱ्या जागेवर वाहन निवारा शेड बांधलं. मात्र ग्रामपंचायतीचे वाहन चालवणाऱ्या चालकांनी वाहन शेडमध्ये वाहने लावण्याऐवजी ग्रामपंचायत समोर असणाऱ्या आवारामध्येच लावत असल्याने वाहन शेड बांधून शासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया गेल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. ग्रामपंचायत प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असून ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी मीटिंगला येऊन निव्वळ चहा, बिस्किट व भत्ता घेऊन जाणे एवढंच काम आहे का? यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. एकंदरीत शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून बांधलेल्या वाहन निवारा शेडमध्ये ग्रामपंचायत वाहने लावण्याऐवजी ग्रामपंचायत समोर लावत असल्याने लाखो रुपये खर्च करून बांधलेला वाहन निवारा शेड आवारा झाल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अब्दुल लाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.